शाळेची घंटा वाजले की आधार माणुसकीच्या माध्यमातून आम्हाला शालेय साहित्य कधी मिळणार हा प्रश्न जो आहे तो विद्यार्थ्यांना उपस्थित राहतो. आणि आता जे आहे ते आतुरता पूर्ण संपली. बऱ्याच विद्यार्थ्यांना म्हणजे पूर्णतः सगळ्याच विद्यार्थ्यांना शालेय साहित्य दिलं जात आहे. आणि माझ्यासोबत आधार माणुसकीचे जे काही त्यांची नोंदणी अधिकृत आहे, त्यांना जे शालेय साहित्य मिळालेले ते विद्यार्थी माझ्यासोबत आहेत. मला तू सांग, कधी एवढं साहित्य, एवढी बॅग तुला कधी आई वडिलांनी वगैरे कधी घेऊन दिली? एकच वेळेस नव्हतीच. बर, काय वाटतंय आता तुला आधार माणुसकीच्या या संस्थेच्या माध्यमातून तुला एक शालेय साहित्य दिलं जातंय, आनंद वाटतंय?
हो काय आनंद.
काय नेमकं मला एक सांग, तुझ्या कुटुंब परिस्थिती कशी आहे? तुझी आई काय करते, वडील काय करते?
रानात आई कामाला जाते.
आणि वडील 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 एक्सपायर झालेले.
वडील
बर बर. आत्महत्या केली का कोविड मध्ये एक्सपायर वगैरे झाले?
अक्षय.
ऍक्सिडेंट. खर तर ज्या कुटुंबाला आधार नाही, ही संस्था आधार देण्याचं या ठिकाणी काम करते. आणखीन बऱ्याच माझ्यासोबत माता पालक आहेत. खर तर या कुटुंबांना आधार माणुसकीच्या माध्यमातून हे सगळं साहित्य दिलं जातंय. काय वाटतंय नेमकं ही संस्थेबद्दल?
खूप आनंद वाटतोय आम्हाला, छान वाटतंय, आनंद वाटतोय आमच्यासाठी खूप आहे.
कधी एवढे मुबलक पैसे तुम्हाला मिळायचे की सगळे विद्यार्थ्यांना एवढं वह्या, पुस्तकं, त्याच्यानंतर बॅग, एवढे पैसे उपलब्ध होतात का तुमच्याकडे?
नाही ना, नाही होत आमच्याच्यानं होतच नाही.
हम्म.
आमच्यासाठी दादा करतेत, खूप करतेत.
तुम्ही तुम्ही कसे म्हणजे या संस्थेशी जुडले कसे गेलात तुम्ही?
म्हणजे
कसे जुडले गेलेत? नोंदणी कधी केली आणि किती वर्षापासून लाभार्थी?
मी गेल्या वर्षीपासूनच आहे.
बर, म्हणजे मागच्या वर्षी तुम्हाला साहित्य भेटलं आणि या वर्षी म्हणजे दोन वर्षांना तुम्ही साहित्य घेताय. बर, तुम्ही कुठले? अडीचशे. बर, किती वर्षांना लाभार्थी ते संस्थेचे? दोन वर्ष. बर, तुम्ही पण. खरं काय वाटतंय नेमकं ही संस्था अशी काम करते, कामधंदे सोडून तुम्ही आलात आणि हे तुम्हाला समाधानकारक सगळं साहित्य मिळालंय का?
हो हो हो, समाधान. हम्म.
हम्म हम्म बर बर. काय कशी परिस्थिती घरची? हे आज तुम्हाला काही साहित्य वगैरे भेटलंय विद्यार्थ्यांना?
हा, भेटले ना. आज मी पहिल्यांदाच आले.
हा, पहिल्यांदाच आलात, भेटलं का तुम्हाला?
हा, भेटलं ना.
बर, काय वाटतंय बरं या संस्थेबद्दल? आता जे काही वक्त्यांनी काही भाषण वगैरे केले, हे कुठंतरी आता विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरल?
हा, प्रेरणादायीच आहे त्यांचं सगळं भाषण.
हम्म.
हा.
खर तर या ठिकाणी महिला जे आहेत ते पालक आपल्या विद्यार्थ्यासोबत या ठिकाणी माता पालक आलेत आणि या दरम्यान आल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. बऱ्याच विद्यार्थ्यांचं चेहऱ्यावर बघितलं तर वेगळं आनंदाचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळतंय. आणखीन काही माता पालक माझ्यासोबत आहेत. कितवीला आहे तुमचा मुलगा?
गेलाय, एक पाचवीत आहे आणि एक चौथीत आहे.
हा हम्म जसं आता शाळा भरल्या तसं एवढं भरगच्च भरलेली बॅग आणि एवढं वह्या पुस्तकं सगळं शालेय साहित्य कधी तुम्ही स्वतःच्या खर्चानं घेतलं?
एवढं नाही कधी घेतलं आम्ही.
हम्म. आता किती दिवस पुरवला असं वाटतं?
हे वर्षभर पुरतंय आम्हाला.
वर्षभर पुरवलं.
खूप आनंद वाटतोय आम्हाला.
आता कुठंतरी संस्था तुमच्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी दोन पावलं पुढे येते असं म्हणावं लागेल. खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया या ठिकाणी येताना पाहायला मिळते. प्रत्येक माता पालक असतील आणि प्रत्येक विद्यार्थी असतील, हे आपल्या जे काही शालेय साहित्य मिळालंय ते शालेय साहित्य घेऊन आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पाहायला मिळते. माझ्यासोबत आणखीन काही बसलेल्या माता पालक आहेत, त्यांच्याशी संवाद साधण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात. किती वर्षानं तुम्ही हे साहित्य वगैरे घेऊन जाताय? किती वर्षानं साहित्य घेऊन जाता? किती वर्षानं?
दहा वर्षांनी.
दहा वर्ष झालं.
हो.
बर, आता कितीला म्हणजे मुलगा वगैरे कितीला आहे तुमचा मुलगा मुलगी?
हा, हा, आता मुलगा माझा बारावीला गेली आहे मुलगी.
बर, मोठ्या प्रमाणामध्ये साहित्य.
हं.
बाकी इतर काही संस्था वगैरे मदत करते तुम्हाला
इतर काहीच नाही, फक्त आधार माणुसकीच्या ह्याच्यामध्ये शालेय साहित्य हे सगळं देतात सर.
शालेय साहित्य वगैरे दे? आता जे काही हे तुम्हाला विद्यार्थ्यांना शालेय साहित्य दिले, हे याच्यामधून समाधान व्यक्त होत आहे?
हो, सर आम्हाला वेळोवेळी मदत करतात.
हम्म
काही अडलं नाही दवाखान्याच्या बाबतीत काही असलं तर विचारतात.
हम्म
हा, आणि आमचं सारखं कॉन्टॅक्ट असते सरांसोबत की सर आमची काय आहे.
तुम्ही तुम्ही त्यांचे वेगवेगळे हे येतं, नेमकं कशाच्या माध्यमातून तुम्हाला नाव नोंदणी वगैरे करून घेतली? नेमकं कौटुंबिक अडचण काय तुम्हाला?
कौटुंबिक अडचण म्हणलं तरी अं, काही असं शालेयचं तर झालंच, पण अं, कधी दवाखान्याची जरी अडचण आली तर ते काम करतात.
हम्म खर तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळतात. आणखीन काही या आधार माणुसकीच्या संस्थेलाच एकदम चांगल्या पद्धतीनं काम करणारे आणखीन काही महिला आहेत. खरं तर तुम्ही काही महिला जोडल्या वगैरे गेल्यात?
मी पंचवीस कुटुंब अप- सरासरी तर कमीत कमी पंचवीस आणि जास्तीत जास्त तीस कुटुंब जोडले.
बरं, नियमित या कुटुंबांना शालेय साहित्य वगैरे दिलं जात आहे?
हा, नेहमी. ह्या वर्षी पाच कुटुंब वाढले, गेल्या वर्षी पर्यंत वीस होते.
त्याची पारख कशी केली की तुम्ही पंचवीस कुटुंब निवडली, याची पारख कशी केली?
अं, पंचवीस कुटुंब असे निवडले, मला माझी परिस्थिती मला माहिती होती.
हम्म
मी का तर मी त्या परिस्थितीतून बाहेर पडले असं मला वाटत.
हम्म
मला जे त्रास होत होता, माझे लेकरं शिकवताना किती अडचणी येतात हे मला माहिती होते आणि मी अनुभवल्या होत्या.
हम्म हम्म हम्म
तसंच माझ्यासारख्या एक विधवा महिलेला अशा खूप अडचणी येतात हे मला माहिती होतं.
हम्म जेवढ्या तुम्ही पंचवीस महिला जोडल्या गेल्या त्या संस्थेची तुमच्या माध्यमातून, ह्या सगळ्या विधवा आहेत की अं, असं काही?
सगळ्या विधवा आहेत, त्याच्यातल्या सगळ्याच विधवा आहेत आणि कुणाची आई वारले, कुणाला आई नाही, तर तिच्या वडिलाला खाली एक एकर जमीन आहे, ते काहीतरी मोलमजुरी करतात.
बर. हम्म. हम्म. हम्म.
अशी एक असा एक पालक जोडला. आणि काहींचे बऱ्याच महिलांचे तर
आता विद्यार्थ्यांना याच्या माध्यमातून प्रेरणा भेटते का असं म्हणावं लागेल आता?
ह्याच्यातून अशी प्रेरणा भेटते, विद्यार्थी असे खुश आहेत ना, असं त्यांना वाटतं की आता हे सत्कार समारंभ झाल्याच्या नंतर तर असं वाटतं की आपण पण अभ्यास केला पाहिजे. असं मी बऱ्याच विद्यार्थ्यांच्या तोंडून ऐकले की आम्ही बी काकू ताई आम्ही पण अभ्यास असंच करणार आणि आम्ही पण असं सत्कार करून घेणार, असं बऱ्याच विद्यार्थ्यांच्या तोंडून मी ऐकले. आता
खरं तर बऱ्याच या संस्थेला मदत करणारे डोनर आहेत की मदत करणारे स्वतःच्या अं, स्वखर्चाने शालेय साहित्य वगैरे देणं, त्यांना काय सांगणं असणार आहे तुमचं?
आम्ही त्यांचं तर खूपच आभार मानणार आहेत, का तर त्यांनी इतकं त्यांनी आम्हाला ते पाठबळ दिलंय ना आणि आम्हाला मदत केली किंवा ह्या महिलांसाठी मदत केली, ते खूपच खूपच आभारी आहेत सगळ्याच महिला.
हम्म.
आणि त्यांना एक
आता शा- शाळेची घंटा वाजली होती, आता त्यानंतर आता कुठं तर त्यांची प्रतीक्षा जी आहे ते पूर्ण झाली, पण या मध्यंतरीच्या कार्यकाळामध्ये जे काय दिवस गेले ते विद्यार्थी तुम्हाला किंवा त्या माता पालक काय नेमकं चर्चा करायचा, कधी साहित्य वगैरे भेटणार आहे, अशा काही चर्चा व्हायच्या?
असं महिला यायच्या, ताई तुम्ही काहीतरी मदत मदत मध्ये नाव जोडताय म्हणे, मग आमचं नाव जोडू शकतात का?
हम्म.
मग मी विचारायचं त्यांना की तुमचं काय झालं.
ज्या जोडल्या गेल्या महिला आहेत त्या त्यांचं काय नेमकं म्हणणं होतं? आता प्रतीक्षा संपली, मात्र शाळेची घंटा वाजल्यापासून हे काही दिवस गेले, याच्यामध्ये तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये काय संवाद व्हायचा?
आमच्यामध्ये मला सारखंच विचारायचं की ताई आणखीन तर भेटलंच नाही, भेटणार आहे का नाही, भेटणार आहे का नाही, मी दप्तर घेतलं नाही, माझ्याकडे पैसेच नाही तर कसं करावं, मी काहीतरी एक रजिस्टर घेतलंय, मुलाला एक पेन घेतला आणि काहीतरी कॅरी बॅग घेऊन पाठवते शाळेत, मग दप्तर भेटणार आहे का?
हम्म. हम्म. हम्म.
काम पण लागणार झालेत का, तर पाऊस बी पडणार झालाय, आता खुरपणी पण चालू नाही, मग आम्हाला पगार पण नाही किंवा बाकी सगळं म्हणजे आम्हाला सोर्सच नाही, कमाईचा सोर्सच नाही.
हम्म. हम्म. खरं तर या आहेत ज्या आधार माणुसकीच्या संस्थेला मोठ्या प्रमाणामध्ये महिला या ठिकाणी जोडून देतात, आत्महत्याग्रस्त कुटुंब असतील किंवा विधवा महिला असतील, या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र हे काय सांगून जातात हे मात्र नक्कीच समजलं असेल. मात्र या संस्थेदरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आज दिवसभरातले देण्याचं काम करूया. कॅमेरामन सोबत Suryoday मीडिया, Beed, अंबेजोगाई.